भारत देश हा कृषी प्रधान देश आहे आणि इथं प्रधानता ही शेतकऱ्याला मिळायला पाहिजे, शेतीला मिळायला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही. आज कधी पाऊस कमी पडतो, कधी पाऊस जास्त पडतो, त्याच्यामध्ये शेतीमाल येत नाही, शेतपिकाचे नुकसान होते. आणि त्याच्यामध्ये कर्जमाफी ही जाहीर केलेली होती, आश्वासन दिलेलं होतं. दोन हजार चोवीसला निवडणुकीपूर्वी सरकारने जाहीर आश्वासन दिलेलं होतं की आमचं सरकार जर आलं तर आम्ही कर्जमाफी करू, कर्जमाफी करून शेतकऱ्याचा सातबारा हा कोरा करू, सर सगट कर्जमाफी करू आणि करू सातबारा कोरा. को- कुठे गेला हा कोरा सातबारा? आले, निवडणूक झाली, बहुमत मिळालं, सरकार आलं तुमचं, विसरून गेले का तुम्ही? तुमच्या सरकार बहुमत झाल्यानंतर हिवाळी अधिवेशन झालं. हिवाळी अधिवेशनामध्ये राज्यपालांचे मध्ये कर्जमाफीचा क सुद्धा निघालेला नाहीये. विसर त्यावेळेस सुद्धा काही आमदार साहेबांनी कर्जमाफीचा विषय मांडला हिवाळी अधिवेशनामध्ये. त्याच्यामध्ये बबनराव लोणीकर साहेब असतील, आणखीन जे काही त्यांनी ज्यांनी या कर्जमाफीचा मांडला विषय, त्याच्यानंतर अर्थसंकल्प अधिवेशनामध्येही राज्यपाल साहेबांनी कुठेही कर्जमाफीचा विषय घेतलेला नाहीये. अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये जे जे आमदार साहेबांनी कर्जमाफीचा विषय मांडला असेल त्याच्यामध्ये वैजापूर तालुक्याचे कार्य सर असतील, त्याच्यामध्ये भास्कर पाटील जाधव साहेब असतील, रोहित पवार साहेब असेल, एकनाथ खडसे साहेब असेल, भास्कर जाधव साहेब असतील, ज्यांनी ज्यांनी या कर्जमाफीचा विषय मांडला, शेतकऱ्यांची बाजू मांडली, शेतकऱ्यांतर्फे त्यांचे आम्ही जाहीर आणि असं इथून पुढे ही कर्जमाफीचा विषय लावून धरावा सभागृहामध्ये, विधानसभेमध्ये, केंद्रामध्ये पण त्या सुप्रिया सुळेताई असतील किंवा अजूनही ज्या ज्या केंद्रमाफीचा विषय मांडला केंद्रामध्ये, लोकसभा आभार मानतो. आम्हाला कर्जमाफी मिळालीच पाहिजे. कर्जमाफी, कर्जमाफी, सातबारा कोरा, सातबारा कोरा. त्याच्यानंतर दुसरा विषय अजिबात पीक विम्याचा आहे. सरकारने आणलेले की फक्त पीक कापणीवरती ते कर्ज हे देणार पीक विमा, तो आम्हाला बिलकुल मान्य नाहीये. त्यांनी जे काही अटी होत्या त्या अटी पहिल्या ज्या चार ते ॲडॉन जे कव्हर केलेले होते त्यांनी ते काढून टाकलेले. फक्त त्या कापणीवर पीक विमा देणार आहे, त्याच्यामध्ये अगदी तुटपुंजी रक्कम आम्हाला, त्यामुळे आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. जी काही एक रुपयामध्ये जुनी योजना पीक विमा चालू होती ती चालू राहावी अशी आमची शेतकऱ्यांची मागणी आहे. जुनी जुनी पीक योजना चालू राहिलीच पाहिजे. जुनी पीक योजना योजना बंद, योजना बंद.